एकेकाळचा सगळा दुष्काळी भाग आणि या दुष्काळी भागामध्ये शेती कशी करायची ही चांगलं अवघड, पण गृहस्थांनी लोकांनी कृष्णेचं पाणी आणलं. नंतरच्या काळामध्ये जयंतराव मंत्री झाले, आर. पाटील मंत्री झाले, त्यांनी सत्तेचा वापर केला आणि पाण्याची काय सोय केली. आणि आज काय बघतो त्याच्यामध्ये, एक दिवशी मी लंडनला होतो आणि लंडनला जाताना तिथे डिपार्टमेंट स्टोअर, मोठं दुकान, तिथं गेलो होतो. अनेक गोष्टी तिथं बघत बघत एक फळं आणि भाज्याचा विभाग होता. मी सहजच बघायला गेलो, द्राक्ष होती तिथं. आणि द्राक्ष होती म्हणल्याच्या नंतर मला औत्सुक्य वाटलं की द्राक्षे आली कुठल्या. जगामध्ये पेरूवरनं द्राक्ष येतात, अन्य काही देशातनं द्राक्ष येतात, पण ही द्राक्ष आली कुठनं? आणि म्हणून मी बघायला गेलो. आणि बघायला गेल्यानंतर तो बॉक्स ज्याच्यात द्राक्ष होती तो बॉक्स दाखवा म्हणून सांगितलं आणि त्या द्राक्षावर इंग्रजीमध्ये तास गणेश लिहिलेलं होतं. आता ही तास गणेश म्हणजे तासगाव, म्हणजे आमच्या इंग्लंडच्या बाजारात डिपार्टमेंट स्टोअरमध्ये चांगली द्राक्ष खायची असतील तर त्याला तासगावला जायची गरज नाही, लंडनला सगळं द्राक्ष मिळतात. आणि आमच्या बहादर शेतकऱ्यांनी इथल्या मालावर त्या द्राक्षाच्या बागा उचलल्या आणि सबंध भारतामध्ये ते गेलेच, पण भारताच्या बाहेरसुद्धा गेले. असं या उत्तम प्रकारची शेती करण्याच्या बद्दलची एक अर्जी आज या तासगावच्या भागामध्ये.